सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे एकशे शहात्तर एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता इंद्रा तर घर जावई होऊनच आर्याच्या रूममध्ये राहायला गेला. आता आर्या आर्यनच्या रूममध्ये येऊन झोपली आणि आर्यनला बाहेर काढला आणि तिच्या रूममध्ये पाठवला इंद्रासोबत झोपायला. पण आता स्वीटीला झोप येईना आणि इकडे आर्यनला सुद्धा झोप येईना. इंद्रा मात्र लगेच झोपला. त्याला त्याचा स्टॅमिना टिकवायचा होता या तुफान एक्सप्रेसला सांभाळायला. आणि इकडे स्वीटी वळवळ करत होती, या उशीवरून त्या कुशीवर वळत होती. आणि आर्या म्हणाली, झोप ना स्वीटी दी, तुला झोप येत नाही का? आणि स्वीटी म्हणाली, नाही ना आरू, खरंच मला झोप येत नाही. आर्यनची सवय आहे ना झोपायची. आणि आर्या म्हणाली, स्वीटी दी, नाटक करू नकोस. याआधी आपण दोघे कितीतरी वेळा झोपायचो, तेव्हा काही प्रॉब्लेम नव्हता तुला माझा, मग आता काय प्रॉब्लेम आहे गं? आणि स्वीटी म्हणाली, आरू अगं मला वाटलं होतं की तुला काहीच कळत नाही, लग्न झाल्यावर आपोआप सगळं कळेल, पण लग्न झालं तरी तुझी हीच अवस्था. तू कधी फील करणार आहेस या सगळ्या गोष्टी? प्रेम, रोमॅन्स, ते लाजणं, ते लाजून हसणं, कधी करशील तू हे सगळं? आणि आर्या म्हणाली, ए स्वीटी दी, असलं काहीही मला जमत नाही. आणि आता झोप बरं पटकन. एक लग्न झालं म्हणून आपली लाईफस्टाईल का बदलायची गं? आणि उगीचच लाजायचं आणि उगीचच हसायचं ते कशाला? आता झोप. असं म्हणून आर्यानं तिला मिठी मारली आणि झोपली. पण स्वीटीला मात्र आर्यनची मिठी हवी होती. मग ना इलाजाने तिनंही डोळे झाकले. मग सकाळी ती उठली, तयार झाली आणि दरवाजा उघडून बाहेर निघाली. ब्रेकफास्ट बनवायला खाली निघणार ती, इतक्यात आर्यनने तिला गाठली आणि पुन्हा रूममध्ये खेचली. कपाट उघडलं, दोन्ही दरवाजे मध्ये तिला घातली आणि तिथे तिच्यासोबत रोमॅन्स करू लागला. तशी स्वीटी घाबरली आणि म्हणाली, आर्यन अरे काय करतोस, आर्या आहे इथं. आर्यन म्हणाला, तीच तर खूप मोठी मुसीबत आहे ना, तिला विसरता येत नाही हेच मोठं दुर्दैव आहे. लग्न करून म्हटलं गेली सासरी, पुन्हा येणार नाही, पण ही आफत पुन्हा आली आणि आली ती आली, तिची रूम सोडून आपल्या बेडरूममध्ये घुसली. And Sweety, I miss you baby, रात्रीचा रोमॅन्स राहिला ना आणि मला कसं तरीच होतंय. आणि स्वीटी म्हणाली, आर्यन अरे तू जा इथून, तिनं बघितलं तर? आर्यन म्हणाला, बघितलं तर बघितलं, आता तिचं लग्न झालंय आणि तिला स्वतःची अक्कल नाही, आपलं बघून तरी शिकू दे. स्वतःचा नवरा सोडला आणि दुसऱ्याच्या रूममध्ये डेरा घालून बसली.
आणि आत्ता मी तुझं काहीच ऐकणार नाही. असं म्हणून त्यानं सरळ तिच्या तोंडात तोंड घातलं. तिला पूर्ण कपाटात दाबली आणि तिच्या अंगावर पूर्ण झुकला आणि खूप खूप पॅशनेटली किस करत होता. तिची अख्खी लिपस्टिक पुसून टाकली आणि त्या गडबडीत कपाटातून एक दोन वस्तू खाली पडल्या. आर्याची झोप चाळवली आणि आता तिला फक्त त्या कपाटात आर्यन दिसत होता. स्वीटी आतमध्ये दिसली नाही आणि ती म्हणाली, ए आर्यन दादा, तू काय करतोस इथं? आणि स्वीटी दी कुठे आहे? तशी स्वीटी घाबरली आणि त्याला ढकलून दिला आणि कपाटातून बाहेर आली आणि साडी व्यवस्थित करायला लागली. आणि आर्या चकित होऊन म्हणाली, ए दादा नालायक, काय करतो रे? स्वीटी तू कपाटातच होती ना दी, आणि मला दिसली पण नाही. दादा तू किती बदमाश आहेस रे, किती त्रास देशील तिला. आर्यन चिडला आणि म्हणाला, डफर कुठली, मी माझ्या बायकोला त्रास देतोय आणि तुझ्यामुळे आमच्यावर हे दिवस आलेत. तू जा बरं तुझ्या रूममध्ये. आर्या ठामपणे म्हणाली, मी जाणार नाही. त्या रूममधून तुझ्या मित्राला हाकलून दे तर मी जाणार, नाहीतर मी इथेच राहणार. आर्यन म्हणाला, अगं तुझं लग्न झालं आहे त्याच्यासोबत आणि आमचं लग्न होऊनही आम्हाला एन्जॉय करू देत नाहीस आणि स्वतःही एन्जॉय करत नाहीस. आर्या म्हणाली, कारण तुमचं लग्न तुमच्या मर्जीनं झालं आणि माझं लग्न माझ्या मर्जीविरोधात, मग मी कशाला एन्जॉय करू आणि त्याला तरी काय एन्जॉय करू देऊ? आणि आता तू तिकडेच तयार हो, हवं तर तुझं साहित्य घेऊन जा. आणि आर्यनला खरंच राग आला आणि म्हणाला, तू माझ्याच रूममधून मला कायमच हाकलून देतेस का? तूच इथून जा. असं म्हणून त्यानं आता तिच्या देखतच पुन्हा स्वीटीचा किस घेतला. तसं आर्याने तिचे डोळे झाकून घेतले दोन्ही ओंजळीत आणि आर्यन निघून गेला बाथरूममध्ये. आणि आर्या म्हणाली, किती नालायक आहे ना, याला अजिबात लाज वाटत नाही. आणि तोही तसाच त्याचा मित्र. स्वीटी दी, तुला माहीत आहे का रात्री कुठलं पुस्तक वाचत होता तो? First kiss. आणि स्वीटी आता हसायला पण लागली आणि रडायला पण लागली. या बावळट मुलीचं काय करावं तिला कळेना. इतक्या सगळ्या प्रायव्हेट गोष्टी बाहेरच्यांना सांगत राहिली तर काय होणार हिचं. मग नाश्ता करताना नेमकी इंद्रा शेजारचीच खुर्ची रिकामी होती आणि ती उशिरा खाली आली आणि आर्यनला म्हणाली, ए दादा तू उठ आणि त्याच्या शेजारी बस, मी स्वीटी दी शेजारी बसते. आणि आर्यन म्हणाला, आरू मला माझ्या बायको शेजारी बसून नाश्ता करायचा आहे, डॅडसुद्धा त्यांच्या बायको शेजारी बसलेत, मग तू एक काम कर ना, तू तुझ्या नवर नवऱ्याच्या शेजारी बस, मग आपण कपल कपल नाश्ता करू. आणि इंद्रा म्हणाला, ये ना प्रिन्सेस, इथे माझ्या शेजारी बस. आणि आर्या त्याच्याकडे चिडून बघत म्हणाली, शटअप, मी प्रिन्सेस फक्त माझ्या डॅडची आहे. आणि इंद्रा म्हणाला, ॲक्च्युली you R right.
तू माझी प्रिन्सेस नाही तर तू माझी क्वीन आहेस. आणि आर्या वाकडं तोंड करून टू मच इरिटेटिंग असं म्हणाली. दुसऱ्याच्या घरी येऊन राहिला, लाज कशी वाटत नाही कुणास ठाऊक. तशी तन्वी त्याला रागात म्हणाली तिला, आर्या तोंड सांभाळून बोल, तू काय बोलतेस तुला कळतं का? आणि आर्यानं रागात तिचा नाश्ता उचलला आणि तिच्या बेडरूममध्ये निघून गेली. आणि अर्जुन पाठीमागे इंद्राला म्हणाला, इंद्रा बेटा, I am sorry, तिने तुला असं बोलायला नको होतं. इंद्रा म्हणाला, नो डॅड, सगळ्यात आधी आम्ही दोघे मित्र आहोत, ती मला काहीही म्हणू शकते, तुम्ही वाईट नका वाटून घेऊ आणि प्लीज सॉरी वगैरे बोलू नका, नाहीतर मी इथे राहणार नाही. आणि आर्यन म्हणाला, ए इंद्रा, थांबणार नाही काय थांबणार नाही, आधी तिला घेऊन जा तुझ्या घरी, डोक्याला ताप आहे नुसता. आणि इंद्रा हसून म्हणाला, आता तिला उचलून नेऊ का? आणि नेली तरी ती पुन्हा येणार, मी तिच्यावर जबरदस्ती तर नाही करू शकत. स्वीटी म्हणाली, हो ना, अशा गोष्टींमध्ये जबरदस्ती नाही करता येत. इंद्रा म्हणाला, हो, मला तिची वाट पाहावी लागेल आणि मी तयार आहे तिची वाट पाहायला. मग आता पुन्हा ऑफिस करून सगळे घरी आले. आजही इंद्रा तिच्या रूममध्ये येऊन बसला आणि पुन्हा स्वीटी आर्यनच्या रूममध्ये गेली. आज तर आर्यन सर आर्यनचं पुन्हा डोकं फिरलं, त्याला झोप येईना आणि त्यानं स्वीटीला फोन केला आणि म्हणाला, जानेमन काहीतरी कर ना, मी नाही झोपू शकत तुझ्याशिवाय. स्वीटी म्हणाली, आर्यन मी काय करू, आर्या मला सोडत नाही. आणि आर्यन म्हणाला, तिची झोप लागली की तू हळूच बाहेर ये, आपण टेरेसवर जाऊया. मग ती म्हणाली ओके. आणि आता बारा वाजत आले, आर्याची झोप लागली. स्वीटीसुद्धा झोपली होतीच, पण अचानक तिला जाग आली आणि आपल्याला टेरेसवर जायचं आहे हे तिच्या लक्षात आलं आणि ती उठून निघाली. इतक्यात तिला कसली तरी ओढ लागली आणि तिनं पाहिलं तर आर्यानं तिच्या साडीला चक्क तिच्या गाऊनची नाडी बांधली होती. आणि जशी आर्याला ओढ लागली तशी ती म्हणाली, स्वीटी दी कुठं निघालीस, झोप ना, मी तुला जाऊ देणार नाही. आणि स्वीटीनं डोक्यावर हात मारला आणि तिनं त्याला फोन करून सांगितलं की येऊ शकत नाही. आणि आर्यन आर्याच्या नावानं खूप जोरात ओरडला. आणि सकाळी उठल्यावर डायनिंग टेबलवर आर्यन स्वीटीकडे खूप रागात बघत होता आणि स्वीटी ना इलाजानं त्याच्याकडे बघत होती. आज मात्र आर्या खाली आलीच नाही. तिने मेडकडून वरतीच नाश्ता मागवून घेतला. आणि मग ती नव्हती म्हणून अर्जुन इंद्राला आणि आर्यनला म्हणाला, टायगर, I think एक पार्टी अरेंज करावी. आर्यन म्हणाला, डॅड कशासाठी पार्टी, तेही अशी अचानक? अर्जुन म्हणाला, अचानक नाही बेटा, प्रिन्सेस आणि इंद्राचं रिसेप्शन म्हणून आपण पार्टी अरेंज करू.
ते तर झालंच पाहिजे ना. तन्वी म्हणाली, पण आर्या तयार होईल का यासाठी? अर्जुन म्हणाला, आपण तिला सांगायचंच नाही की रिसेप्शन आहे, तिला सरप्राईज द्यायचं. ही टायगरची आपल्या बिझनेसमध्ये welcome party आहे असं सांगूया. आणि आर्यन म्हणाला, ओके डॅड, डॅड तुमच्या आयडिया ना एकदम ऑसम असतात. आणि स्वीटी म्हणाली, हो ना, आणि या पार्टीनंतर नक्कीच आर्यामध्ये पॉझिटिव्ह चेंजेस होतील असं मला वाटतं. मग अर्जुनने अतुलला पार्टी अरेंज करायला सांगितली. इन्व्हिटेशन कार्डसुद्धा छापायला लावले, तेही गुपचूप गुपचूप. आणि त्यावर इंद्रा आणि आर्या दोघांच्या रिसेप्शनबद्दल इन्व्हिटेशन आहे असं छापण्यात आलं. आणि आर्याला मात्र आर्यनची welcome party आहे असं सांगितलं. मग आता पार्टी दोन दिवसांनी होती आणि आजही आर्या तशीच स्वीटीसोबत झोपली. आणि आर्यन आता स्वीटीला म्हणाला, स्वीटी किती दिवस झालं मी तुला भेटलो नाही आणि आज तू दरवाजा लावू नकोस, ओपन ठेव, मी येणार आहे. मग स्वीटीनं तसंच केलं. तीही आता आर्यनच्या विरहात व्याकुळ झाली होती. मग आर्यन आला आणि त्यानं तिला हळूच हात लावून उठवलं आणि म्हणाला, बेबी कमॉन, लवकर चल, मी स्टडीमध्ये सगळी सोय करून ठेवली आहे. आणि स्वीटी पुन्हा उठायला गेली तर पुन्हा तिच्या साडीची गाठ तिनं स्वतःच्या गाऊनला बांधली होती. आणि स्वीटी म्हणाली, बघ ही अशी करते, आता काय करायचं. आणि आता आर्यननं मागचा पुढचा विचार न करता तिचा पदर काढला आणि अख्खी साडी फेडली आणि आर्याच्या अंगावर टाकली. आणि स्वीटी आता फक्त ब्लाऊज आणि परकरवर होती. आणि ती लाजून छातीसमोर क्रॉसमध्ये हात पकडून म्हणाली, आर्यन हे तू काय करतोस? आणि आर्यन म्हणाला, लव. आणि आता त्यानं कपाटातून दुसरी साडी घेतली आणि तिच्या अंगावर टाकली, तिला उचलून घेतली आणि गेला जिममध्ये. आणि तिथं पाहिलं तर त्याने जमिनीवरच दोन उशा, गादी, गादीवर पांढरं शुभ्र बेडशीट अंथरून ठेवली होती. मंद मंद प्रकाश पसरला होता आणि स्वीटीला खूप लाज वाटायला लागली. त्यानं तिला खाली उभा केलं आणि ती सरळ साडी बाजूला काढून टाकली आणि जिमचा दरवाजा बंद केला. आणि तिथूनच तिच्यावर त्याची नजर रोखत रोखत तो तिच्या दिशेनं यायला लागला. आणि स्वीटी खट्याळपणे लाजत लाजत एक एक पाऊल मागे मागे निघाली. आणि आर्यन म्हणाला, जानेमन तुला अजूनही माझ्यापासून दूर दूर राहायचं आहे का? असं म्हणून त्यानं तिच्यावर झडप घालणार इतक्यात तिने त्याला चकमा दिला आणि तिथून पळाली.
आणि आर्यन म्हणाला, स्वीटी स्टॉप it, आधीच मला खूप घाई झाली आहे, आता आणखीन दूर जाऊ नकोस, नाहीतर माझा मूड जाईल. तरीही ती ऐकतच नव्हती आणि आर्यन चिडला आणि हाताची घडी घालून उभा राहिला. मग आता ती सिरियस झाली आणि त्याच्याकडे पाठ करून उभा राहिली. सगळे केस पुढे घेतले आणि आता ती त्याला तिची पाठ दाखवत होती, पण तो तिच्याकडे बघतच नव्हता. आणि स्वीटीने आता एक नाडी खेचली, ब्लाऊजची नाडी खोलली आणि पाठ आकसून घेतली. तसं आर्यनच्या हृदयाची धकधक वाढायला लागली आणि त्यानं न राहून तिच्या गोऱ्या गोऱ्या पाठीवर किस केला. तशी स्वीटी पुढे शहारून गेली आणि तशीच त्या गादीवर पालथी झोपली आणि आर्यनही तिच्याजवळ झोपला आणि त्या दोघांचा रोमॅन्स सुरू झाला. आणि ते दोघे काही काळानंतर एकमेकांना तृप्त करून तिथेच झोपले. आणि सकाळी डायनिंग टेबलवर आर्यन स्वीटी खूप खुश दिसत होते. आर्या खाली आली आणि म्हणाली, स्वीटी दी, तू तुझी साडी माझ्याजवळच टाकून कुठे गेली होतीस? तसं स्वीटीनं जीभ चावली आणि आर्यनने तोंड लपवून नाश्ता करायला सुरुवात केली. आणि अर्जुन घसा साफ करून म्हणाला, टायगर, आज पार्टी आहे, लक्षात आहे ना? आज तुझं खूप मोठं welcome करणार आपल्या कंपनीत. आणि आर्या इंद्राकडे बघून तुच्छतेचा कटाक्ष टाकत म्हणाली, डॅड, आणि आता दादा येतोय तुमच्या हाताखाली, तर काही नको असलेल्या लोकांना तुम्ही काढून टाका. आणि तन्वी म्हणाली, आर्या, मला वाटतं की हा निर्णय तुझ्या डॅडनीच घ्यावा. कोणाला काढायचं कोणाला नाही, तू मध्ये नाही बोललीस तर बरं होईल. तू त्यांना शिकवू नकोस, ओके? आणि आर्या सॉरी मॉम असं म्हणून गप्प बसली. आणि तन्वी म्हणाली, संध्याकाळी रेडी राहा पार्टीसाठी, असं तन्वी तिला म्हणाली आणि ती म्हणाली हो. मग आता स्वीटीने पार्टीसाठी स्वतःचाही छान गेटअप केला आणि आर्याला सुद्धा छान ड्रेस घालायला लावला, जेणेकरून तिला वाटू नये फक्त तिच्यासाठी काहीतरी स्पेशल आहे. मग आता सगळेजण पार्टीत पोहोचले, पण मुद्दाम इंद्रा, आर्या, आर्यन आणि स्वीटी उशिरा पार्टीत जाणार होते, कारण आर्यासाठी काहीतरी प्लान होता. आणि आर्या म्हणाली, स्वीटी दी अगं आवर ना पटकन, पार्टी सुरू झाली असेल. स्वीटी म्हणाली, हो आरू, तुझ्या दादासाठी सूट काढते. तुला फोन आला होता का गं कोणाचा, पार्टी सुरू झाली म्हणून, मधूचा वगैरे? आणि आर्या तोंड वाकडं करत म्हणाली, मधूचा फोन आला तरी मी घेणार नाही, ती आता माझी फ्रेंड कमी आणि इंद्राची चमची जास्त झाली आहे. आणि चल बरं इथून लवकर. आर्यनला त्याचा सूट दिला, मग तोही तयार झाला. आणि आता आर्यन, इंद्रा, आर्या, स्वीटी असे वेगवेगळ्या गाडीने पार्टीच्या ठिकाणी पोहोचले, तेही तिच्या हट्टापायी. आणि गाडीतून खाली उतरल्यावर आर्यन तिला म्हणाला, प्रिन्सेस, मी आता तरी माझ्या बायकोसोबत पार्टीमध्ये जाऊ शकतो का? सोड तिचा हात, असं म्हणून आर्यननं तिला पकडली आणि पार्टीत घेऊन गेला. आणि आता पाठीमागं राहिले इंद्रा आणि आर्या.
आणि इंद्रानं हसूनच तिच्या दिशेनं हात केला, पण तिनं तोंड पुन्हा वाकडं केलं आणि त्याच्या पुढे पुढे निघाली. आणि तिनं जशी पार्टीत एंट्री केली तसं समोरचा नजारा पाहून ती शॉक झाली आणि एका जागी थांबली. इंद्रा पाठीमागून आला आणि तिच्या शेजारी येऊन थांबला. समोर जिकडं बघावं तिकडं इंद्रा आणि आर्याचे फोटो होते. खूप क्यूट फोटो होते, कपल फोटो होते, एकमेकांच्या जवळजवळ क्लोज क्लोज असे. आणि हे सगळं काय आहे हे तिला कळेना, पण खरं तर ते एडिट केलेले फोटो होते, स्वीटी आणि आर्यनचे होते आणि फक्त चेहरे इंद्रा आणि आर्याचा होता. आता काय काय करतील अर्जुन सर आर्याला सरळ करण्यासाठी हे त्यांनाच माहीत. मग आर्या थक्क थक्क होत पुढे पुढे येत होती आणि इंद्रा तिच्यासोबत चालत होता आणि सगळ्यांना वाटत होतं की त्या दोघांनी कपल एंट्री केली आहे आणि सगळेच त्यांच्यासाठी टाळ्या वाजवत होते आणि फटाक्यांची आतिषबाजीसुद्धा सुरू झाली. तशी आर्या भानावर आली आणि तिला काही कळायच्या आत सगळेजण त्या दोघांच्या दिशेने धावत आले. त्यात मीडियावालेसुद्धा आले आणि त्यांना कपल फोटो मागायला लागले. आणि तिनं तन्वी अर्जुनकडे पाहिलं आणि तन्वीनं तिला डोळ्यांनीच खुणवलं आणि तिला कॉल केला आणि फोनवर म्हणाली, गुपचूप राहा, जे होतंय ते होऊ दे, आपल्या इज्जतीचा सवाल आहे, नाहीतर मीडियावाले राईचा पर्वत बनवतील. आणि आता आर्याचा नाईलाज झाला आणि ती इंद्राच्या शेजारी उभी राहिली आणि सगळे येऊन त्या दोघांना बुके देत होते आणि happy marriage life, congratulation both of you, you looking so beautiful, made for each other असं म्हणून त्यांना विश करत होते. आणि ना इलाजानं आर्या खोटं खोटं हसत होती. आणि आता हे सगळं न्यूज चॅनलवर, न्यूजपेपरमध्ये येणार होतं आणि समाजाच्या दृष्टिकोनातून आर्या इंद्राची बायको आहे यावर शिक्कामोर्तब होणार होतं आणि सगळ्यांनाच कळणार होतं त्यांच्या लग्नाबद्दल. आणि मीडियावाल्यांनी त्यांना वेगवेगळे प्रश्न विचारायला सुरुवात केली आणि त्यातला एक रिपोर्टर तिला म्हणाला, मिस आर्या, तुमचं लग्न झालं तरीसुद्धा तुम्ही तुमच्या डॅडच्या घरी का राहता? तुम्ही तर तुमच्या नवऱ्याच्या, I mean Indira जाधवच्या घरी असायला हवं होतं. यामागे काही कारण आहे का की तुम्हाला हे लग्न मान्य नाही? आणि आता आर्याला खूप म्हणू वाटत होतं की हो, जबरदस्ती लग्न केलं माझ्याशी. पण तन्वी अर्जुनच्या चेहऱ्याकडे बघून ती गप्प बसली आणि नुसतीच म्हणाली, नाही, तसं काही नाही. मग रिपोर्टर म्हणाले, म्हणजे तुम्ही खुश आहात ना इंद्रा जाधवसोबत? आणि आर्या थोडी नाराज होऊन म्हणाली, हो.
आणि आता आर्यनने माईक हातात घेतला आणि म्हणाला, अटेन्शन एव्हरीबडी, या दोघांनी गुपचूप लग्न केलं आणि सगळ्यांनाच धक्का दिला. दोघेही खूप मोठे गेमर आहेत. तर आता तुम्हा सगळ्यांना बघायचं आहे का की इंद्रा आर्याला कसा प्रपोज करतो? आणि सगळेजण यस यस म्हणून ओरडत होते. आणि आता आर्याला काय करावं ते कळेना आणि हे सगळं मुद्दाम चाललंय हे तिला कळत होतं, पण आता बाहेरच्या माणसांसमोर ती नखरे करू शकत नव्हती. आर्यनने इंद्राच्या हातात गुलाब दिला आणि त्याला म्हणाला, इंद्रा शुरू हो जाओ. आणि आता दोघांवर सुद्धा स्पॉटलाईट पडली आणि इंद्रा गुडघ्यावर खाली बसला आणि त्याचा सगळं प्रेम त्यानं त्याच्या डोळ्यात उतरवलं आणि तिच्या दिशेने गुलाब पकडून तिच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाला, Aaru, I love you, do you love me? आणि आता झाली का पंचायत? आरूकडे आता होय म्हटल्या वाचून पर्याय नव्हता आणि इंद्राला सुद्धा माहीत होतं आता ती होच म्हणणार. आणि तो कानात प्राण एकवटून तिच्या उत्तराची वाट बघत होता. पण ही शातीर दिमाग लोंबडी मनात म्हणाली, लव माय फूट. मग सगळे तिच्या उत्तराची वाट पाहत होते. परी, आर्यन, पिहू, मधू, कमॉन आर्या उत्तर दे असं म्हणून टाळ्या वाजवत होते. आणि आता तिने त्याच्या हातातला गुलाब तिच्या हातात घेतला आणि त्याच्या हाताला पकडलं आणि तिची शातीर नजर त्याच्या डोळ्यात घालून गाणं म्हणायला लागली आणि त्यांच्यासोबत डान्स करायला लागली. मेरे हाथ में तेरा हाथ हो, सारी जन्नतें मेरे साथ हो, तू जो पास है तो क्या ये जहाँ, तेरे प्यार में हो जाऊं फना. आणि आता बघणाऱ्याला तर वाटत होतं की आर्या रोमॅन्टिक होऊन डान्स करते, पण तिने बरोबर शिताफीनं त्याचं उत्तर टाळलं होतं आणि ती थोडी रागातच त्याच्यासोबत डान्स करत होती. मग इंद्रासुद्धा बिंदास्त तिला टच करत होता आणि डान्स करत होता आणि त्या डान्समध्ये लव कमी आणि टशन जादा दिसत होती. आणि डान्स संपल्यावर त्यानं तिच्या कमरेत हात घातला आणि अगदीच जवळ पकडून थांबला आणि ती त्याच्या हाताला चिमटे काढत होती. मग हळूहळू पार्टी संपली आणि आजच्या पार्टीत थोडं का होईना पण ते एकत्र आले यातच समाधान मानलं अर्जुननं. मग घरी गेल्यावर आर्या पुन्हा स्वीटीच्या रूममध्ये झोपली, तशीच तिची साडी बांधून. आणि आता रात्री पार्टी उशिरा संपली होती आणि म्हणून अर्थातच ती उशिरा उठणार होती. पण खाली अर्जुन, तन्वी, आर्यन, स्वीटी उठून नाश्ता करत होते आणि स्वीटी आता उठली आणि म्हणाली, तिने अंगाला एक नाजूक झटका दिला आणि जशी तिची नजर तिच्या शेजारी झोपलेल्या इंद्रावर गेली तशी आर्या मोठ्यानं ओरडली, मॉम. आणि हा कधी कसा कुठून इथं आला ते कळलं नाही. आणि खाली तन्वी अर्जुनने आणि स्वीटी आर्यनने कानावर हात ठेवले.